नमस्कार, आज आपण Swapnsanghrsh या चॅनलवर संत ज्ञानेश्वरांची तेजस्वी जीवनकथा मी तुम्हाला माझ्या आवाजात सांगणार आहे. तरी या संत ज्ञानेश्वरांची तेजस्वी जीवनकथा या कथेचे संपूर्ण श्रेय कथालेखकाला देण्यात येत आहे. या कथेमध्ये आपल्या लेखकाने संत ज्ञानेश्वर महाराजांचे खूप छान पद्धतीने जीवनकथेचे वर्णन केले आहे. चला तर मग संत ज्ञानेश्वर महाराजांच्या तेजस्वी जीवनकथेला सुरुवात करूयात. तो विषय बदलण्याच्या हेतूनं त्या तरुणानं विचारलं, आपण पंढरपुरी पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी गेलाच असाल? मी कशाला पंढरीला जाऊ? माझं इथलं काम कोण करणार? काय काम करता इथे? खरंच ते सांगायचं राहिलंच की. आमचं नाव महाजन. माझ्या वडिलांचा इथे भिक्षुकीचा व्यवसाय आहे. सारं गाव त्यांना गुरुजी म्हणतं. मी त्यांचा मुलगा. मला सारं गाव गणेशा म्हणतं. पण आपला व्यवसाय नाही सांगितलात, ते राहून गेलं. मी वडिलांच्या व्यवसायात त्यांना मदत करतो. म्हणजे साधीसुधी भिक्षुकीची कामं. वटपौर्णिमेला आयाबायांना सावित्रीचं व्रत सांगतो. वटवृक्षाला दोरा गुंडाळतो. इथले वटवृक्ष बघितलेत का? त्यांच्याभोवती गुंडाळण्यासाठी दोऱ्याची बंडलच्या बंडलच लागतात. वेळ काय थोडा जातो? मग शिवाय मंगळागौरी, हरितालिका, सत्यनारायण, गणेश चतुर्थी अशा वार्षिक पूजा असतात. त्या पूजा सांगतो. अशी एक का दोन अनेक धर्मकृत्य असतात. पंढरपूरला जायला वेळ आहे कुणाला? मग तो गोष्टीवेल्हाळ गणेशा एकदम म्हणाला, पण आपलं नाव नाही सांगितलं. मला विठ्ठलपंत म्हणतात. ते बरोबरच आहे. कुलकर्णी पण आहे ना आपल्या घराण्यात. आपल्याला एकेरी नावाने कसं संबोधता येईल? या यात्रिकाला आपण विठ्ठल म्हणा. पण मला इथल्या वास्तव्यासाठी एखादं मंदिर सांगा. म्हणजे आपण आमच्या सिद्धूपंतांच्या वाड्यात उतरणार नाही. अहो, साक्षात लक्ष्मी नांदते आहे त्या घरात. त्यांची विठ्ठल वेडी सुकन्या रुक्मिणी ही तर साक्षात देवीचं रूप आहे. त्या देववाड्यात मी तुम्हाला घेऊन जातो. चला लगेच. बोलता बोलता फार विलंब झाला. म्हणूनच म्हणतो की आता मला एखाद्या मंदिरात घेऊन चला. मग ते दोघे चालू लागले. सूर्य आता बराच वर आला होता. गावातले दैनंदिन व्यवहार सुरू झाले होते. चालताना गणेशा म्हणाला, इथे देऊळ आहेतच, पण ब्राह्मणांना वास्तव्यासाठी इथे गावाच्या एका बाजूला मठही आहे. तो मठ आहे धर्ममार्तंडाचा. ती मंडळी ब्राह्मणवर्गाचा न्यायनिवाडा करतात. धर्मविषयक कोणत्याही प्रश्नाचा तिथे न्यायनिवाडा होतो आणि त्यांनी दिलेला न्याय कटाक्षाने पाळला जातो.
तिथे आपली उतरण्याची सोय होईल. विठ्ठलपंत हसून म्हणाले, मला आता न्यायनिवाडा नको आहे. मला काही दिवस वास्तव्यासाठी सोयीचं ठिकाण हवं आहे. गणेशाने सांगितलं, आमच्या या क्षेत्रात अनेक सिद्ध पुरुष होऊन गेले असे म्हणतात. या पुरातन गोष्टी मला काय माहीत असणार? इथले जुने लोक तसं म्हणतात म्हणून आम्हीही म्हणतो. पण तो प्रश्न वेगळा. प्रस्तुत काळी सांगायचं म्हणजे इथं त्या सिद्धपुरुषांच्या नावाचं बेट आहे, सिद्धेश्वर बेट. जवळच सिद्धेश्वर मंदिर आहे, अगदी एकांतात. तिथे तुम्हाला उतरता येईल. विठ्ठलपंत मनाशी म्हणाले, उगाच नमनासाठी घडाभर तेल गेलं. म्हणून अधिक काळ न गमावता ते म्हणाले, वा, फारच छान सोय झालीय. चला तिकडे जाऊ. गणेशा म्हणाला, बोलण्यात थोडा उशीरच झाला आहे. मी प्रातःस्नानासाठी निघालो होतो. आता इंद्रायणीवर स्नानविधी उरकतो, सूर्याला चार अर्घ्य देतो, मग सिद्धेश्वर मंदिरी जाऊ. काय, चालेल ना? अगदी माझ्या मनीचं बोललात. मीही आपल्याबरोबर स्नानविधी उरकून घेतो. प्रश्नच मिटला. स्नानस्थळी आल्यावर गणेशा म्हणाला, हा आपला ब्राह्मण घाट. घाट नसला तरी ब्राह्मणांचा हा स्नानाचा पाणवठा. म्हणजे स्नानाचीही इथे वर्णव्यवस्था दिसतेय. आपल्याला काय, इथे स्नान करा म्हणून सांगितलं की तिथे स्नान करायचं, बाकी तोंड बंद. कृष्णदेवानंच हे चातुर्वर्ण्य निर्माण केलं आहे. आपणही श्रीकृष्णाशी सहमत असालच की? विठ्ठलपंत म्हणाले, श्रीकृष्णाशी मी सहमत आहे, परंतु चातुर्वर्ण्याशी मात्र नाही. हे कसं काय? चातुर्वर्ण श्रीकृष्णानेच निर्माण केले ना? त्यांनीच तसं सांगितलं नाही का? नाही. श्रीकृष्णाच्या म्हणण्याचा विपर्यास झालेला आहे. पहिली गोष्ट, श्रीकृष्णाने चातुर्वर्ण्याचा प्रथम उच्चार केलेला नाही. श्रीकृष्णाने त्याचा केवळ पुनरुच्चार केलेला आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांची तेजस्वी जीवनकथा या कथेचा उर्वरित भाग आपण पुढील कथेत बघूया. तोपर्यंत आपल्याला कथा आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढील कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद.